नमस्कार. ChatGPT हे सध्या अत्यंत महत्त्वाचं टूल आहे जे सर्वच जण वापरतात. अनेक अनेक कारणं असतात त्याला वापरायला, सो तुम्हीही वापरत असाल. तर आज आपण पाहणार आहोत की हे ChatGPTचं जे नेक्स्ट व्हर्जन आहे ते आपण कसं फ्रीमध्ये अपग्रेड करू शकतो, कारण आत्ता सध्या ChatGPTची ऑफर सुरू आहे, तर सगळ्यांनी याचा उपयोग करून घ्यावा असं माझं मत आहे. लेखकांना तर ChatGPTचा खूप उपयोग होतो, अनेक रेफरन्ससाठी त्याला आपल्याला लागत असतं ChatGPT. तर इथे तुम्ही पहा, ChatGPTवर एकदा तुम्ही लॉग इन केलं की इथे Free Offer म्हणून येतं. तर फ्री ऑफरमध्ये बघा, try go free for twelve months. तर ॲक्च्युली हा जो आपण हा प्लॅन वापरतो जो फ्री आहे, पण ही जी ऑफर आहे ही बारा महिन्यासाठी त्यांनी फ्री दिली आहे. तर फ्री जनरली आपण ज्या वेळेला कुठलाही करंट म्हणजे माझाही बघा आत्ताचा प्लॅन जो आहे हा झिरो, काहीच फ्री नाही आहे. तर मी हा आता हा अपग्रेड करणार. तो त्यांनी किती दिवसासाठी दिलाय? फर्स्ट ट्वेल्व मंथसाठी. अदरवाईज त्याची किंमत आहे तीनशे नऊ नव्याण्णव. ओके, त्या ह्या ग्लो गो प्लॅनची. त्यामुळे लिमिटेड टाईम हा ही ऑफर आहे. जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्की याचा उपयोग करून घ्या. पण कसा करायचा हे मी आत्ता तुम्हाला दाखवत आहे, तसंच करा, नाहीतर एक वर्षानंतर परत तुमचे उपयोग म्हणजे पैसे जाऊ शकतात. त्यामुळे माझ्या स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पूर्ण बघूनच करा. ओके, तर हा गो प्लॅनमध्ये काय तुम्हाला उपयोगी पडेल की पहिले म्हणजे फ्री प्लॅनपेक्षा ह्या गो प्लॅनमध्ये तुम्हाला अनेक हार्ड क्वेश्चन्स टाकता येतील. ओके, ज्याचा उपयोग तुम्हाला जास्त होईल. नंतर chat longer and upload upload more content, make realistic images for your project, म्हणजे इमेजेस वगैरे ज्या तुम्हाला बनवायच्या त्या या प्लॅनमध्ये चांगल्या बनू शकतील. Store more context for smarter replies. Okay, get help with planning and task, explore project task, custom G P Ts. Okay, आता याच्यामध्ये तुम्हाला या, म्हणजे आत्ता जोपर्यंत यूज करत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की फ्री आणि गोचा उपयोग काय आहे. तर एकदा यूज करून बघा, तुम्हाला त्याचा उपयोग बघेल. वाटल्यास मी या प्लॅनमध्ये काय जास्त उपयोगी पडेल, म्हणजे हा जास्त कसा उपयोगी पडेल याच्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, मग मी त्याचाही एक व्हिडिओ बनवून तुम्हाला देऊ शकेल. ओके, सो आधी आपण पाहूयात की ही ऑफर क्लेम कशी करायची आहे. तर ही इथे आहे क्लेम फ्री ऑफर, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुमची नवीन विंडो ओपन होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला इथे पहा की subscribe for ChatGPT Go subscription zero per month until coupon expires. तर अदरवाईज त्या त्यांची फी असते तीनशे नव्याण्णव पर मंथ. सो सध्या ते फ्री देत आहेत, तर त्याचा उपयोग करून घ्या. ओके, इथे बघा, इथे त्यांनी तीनशे नव्याण्णव दिलं आहे. Chat G P T Go twelve months free trial, म्हणजे आत्ता समजा हा मंथ जानेवारी दोन हजार सव्वीस असेल तर पुढच्या जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्याला हे ऑफर फ्री मिळत आहे. पे कसं करायचं आहे, तर इथे त्यांनी दिलं आहे कार्ड किंवा यू पी आय. तर तुम्ही कार्ड वापरा किंवा तुमचं जीपे जर असेल, यू पी आय, तेही तुम्ही इथे सहज वापरू शकता. तर इथे मी पण माझे सगळे डिटेल्स टाकेल, नेम, ॲड्रेस वगैरे. ओके, हे व्ही पी ए वगैरे जे त्यांचं virtual pay address, enter मॅ मॅन्युअल ॲड्रेस. आता यू पी आयमध्ये पण आपल्याला इथे एकदा नाव टाकलं की पुढे पुढे ऑप्शन्स येत राहतील. बिलिंग ॲड्रेस इंडिया, ओके, तुमचा ॲड्रेस वगैरे इथे टाकायचा आहे. ओके, आता यांनी काय सांगितलं आहे इथे की तुम्ही एकदा हे ऑटो ऑटो पेमध्ये हे कन्वर्ट होतं, म्हणजे जरी तुम्ही क्रेडिट कार्डचा नंबर दिला, तर इथे मी समजा क्रेडिट कार्डचा नंबर दिला तर क्रेडिट कार्ड जे ज्या नंबरला आहे ते ॲटोमॅटिक ऑटो पेमध्ये शिफ्ट होतं. तर हे लक्षात ठेवा, इथे ज्यावेळेला तुम्ही सबस्क्राईब करता, सबस्क्राईब झाल्यावर तुम्ही जो पण क्रेडिट कार्डचा नंबर द्या किंवा तुमचा यू पी आयचा नंबर द्या, हा ॲटोमॅटिकली ऑटो पेवर जातो. त्यामुळे हे सबस्क्राईब केल्यानंतर, आज ज्या वेळेला सबस्क्राईब केला तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचं ऑटो पे जे आहे, गुगल पे म्हणा किंवा क्रेडिट कार्ड म्हणा, ते तुम्ही ऑफ करून टाका. म्हणजे हे ट्वेल्व मंथ झाल्यावर तुम्हाला पुढच्या बारा महिन्यानंतर ॲटोमॅटिक पैसे कट होणार नाहीत. तर ही सगळ्यात इम्पॉर्टंट टीप आहे सगळ्यांसाठी. ऑटो पे कॅन्सल कसं करायचं हे फार सोपं आहे. ओके, गुगल पे जर तुमचा असेल तर तिथे तुम्ही क्लिक केल्यावर तिथे जस्ट ऑटो पे क्लिक करा, ऑटो पे जे ऑप्शन आहे तिथे जाऊन ChatGPT open आयचं जे ऑटो पे आहे ते ऑफ करून टाकायचं. त्यामुळे बारा महिने तुमचा प्लॅन बरोबर फ्री जो आहे तो चालू राहील आणि पुढच्या वर्षी ते ऑटो पे होणार नाही, कारण वर्षभरानंतर आपण विसरून जातो की तो ऑटो पे चालू आहे. सो हे नक्की करा. आणि इथे तुम्ही आता हे मी सगळे डिटेल्स टाकेलच आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब करेल. एकदा सबस्क्राईब झालं की तुमचं जे हे free chat G P T mode आहे हे ॲटोमॅटिक ग्रोवर होईल, गोवर होईल, या प्लॅनवर शिफ्ट होईल. ओके, सो ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर याचा उपयोग करून घ्या. सध्या ए आयचा जमाना आहे तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. याविषयी कोणाला आणखीन काही शंका असतील तर मला जरूर विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हॉट्सॲप नंबर आपण फक्त क्वेरीज किंवा कोलॅबोरेशनसाठी दिलेला असतो. कंटेंट रायटिंगविषयी वर्कशॉप, म्हणजे माझे वर्कशॉप जे चालू असतात त्याच्याविषयी तो व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. इतर जे आहेत प्रश्न ते तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्येच विचारा, ते मी नक्की वाचून तुम्हाला रिप्लाय करेल. Thank you and all the best.